अ, माझे नाव सचिन बोराडे. मी अ, चांदवड येथून आलेलो आहे, नाशिक जिल्ह्यातून. आणि मला दोन हजार सतरामध्ये माझं रा उजव्या डोळ्याचं रेटिनल डिटॅचमेंटचं ऑपरेशन झालं होतं. सो माझा जो पडदा होता तो सरकत होता. तर रेटिनल डिटॅचमेंटचं ऑपरेशन करून तो पडदा तर जागेवरती अ, परत लावला. पण मग त्याच्यानंतर जे मला इफेक्ट जाणवले त्या ऑपरेशननंतर, तर ड्रायनेस वगैरे डोळ्यामध्ये यायला लागला होता. त्याच्यानंतर मला ब्लरिंग होत होतं, म्हणजे फोकसिंग व्यवस्थित होत नव्हतं. तर मी भरपूर डॉक्टरांकडे नंतर बघितलं ऑपरेशननंतर, तर त्यांनी फक्त सप्लिमेंट जे असतं आणि लुब्रिकेंट जे असतं तर तेच फक्त रेफर करत होते. बाकीचं जे काय होतं तर ते ते सांगत पण नव्हते आणि व्यवस्थित क्लिअर पण होत नव्हतं. तर दोन तीन वर्ष मी कंटिन्युअसली त्या गोळ्या आणि ड्रॉप घेतले, पण मला फरक काही जाणवत नव्हता. मग मी डॉक्टर परमात्मा ठाकरे यांचे व्हिडिओज वगैरे बघितले होते, ऐकलं होतं त्यांच्याबद्दल. मग मी त्यांना एकदा व्हिजिट दिली त्यांच्या इकडे, तर त्यांनी मला सांगितलं की हा प्रॉब्लेम वगैरे जो आहे तर तो आयुर्वेदाच्या उपचारानुसार आयुर्वेदाच्या उपचाराने व्यवस्थित होईल. मग गेल्या एक महिने माझा उपचार सुरू आहे ठाकरे सरांकडे. तर मला जो फरक जाणवतो आता, तर त्याच्यामध्ये माझा जो ड्रायनेस होता डोळ्यांचा, जो आधी यायचा खूप, तर तो ड्रायनेस आता नाही आहे, कमी झाला आहे खूप. त्याच्यानंतर डोळ्यांवरती जो ताण पडायचा कॉम्प्युटरवरती बसून किंवा थोडंसं जास्त वाचन वगैरे केल्यानंतर, तर तो सुद्धा कमी झालेला आहे. आणि जो थोडासा ब्लरिंगचा प्रॉब्लेम होता तर तो तो पण लवकरच सॉल्व्ह होईल. आणि हे जे काय आहे तर हे फक्त आयुर्वेदिक ज्या गोळ्या किंवा टॅबलेट वगैरे ज्या घेत होतो मी त्याच्यामुळे झालं आहे. तर <clears throat> हा जो काही तुमचा हा जो काही रेटिनल डिटॅचमेंटचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यानंतर हे जे काही त्याचे साईड इफेक्ट्स असतात तर हे आयुर्वेदाच्या उपचाराने जाऊ शकतात. त्यामुळे तुम्हीसुद्धा आयुर्वेदाकडे यावं आणि हे जे काही रेटिनल डिटॅचमेंटचा उपचार आहे तर तो तुम्ही घ्यावा.
नमस्कार.
Thank you.